Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सातारा येथील डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. हातावर शेवटची नोट लिहित डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःचं आयुष्य संपवलंय. या प्रकरणी पी एस I Gopal बदलेने आणि पोलीस प्रशांत बनकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. गुरुवारी रात्री त्यांनी टोकाचं पाऊल उचलत एका हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. यावर सुषमा अंधारे आणि शंभूराज देसाई यांनी तीव्र संताप व्यक्त केला. सगळ्यांचे फोन सर्व्हेलन्सवर टाकले आहेत. ग्रुपवर तुम्ही कोणाशी काय बोलता, संवाद होतो यावर लक्ष आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या विधानामुळे दिवाळीत नंतर बॉम्ब फुटला असून आता त्याचे पडसाद उमटू लागल्यात. याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपावर व राज्यातील सरकारवर टीकास्त्र सोडलाय. हे राष्ट्रद्रोही कृत्य आहे. अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, मी त्यांच्यासह अनेक लोक या रडारवर आहेत असं म्हणताच राऊत यांनी आणखीन एक खळबळजनक आरोप केला. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे फडणवीसांच्या विरोधात आहेत, त्यामुळे शहा यांचाही फोन ट्रॅप होत असेल असा आरोप करत या लोकांचा काही भरोसा नाही अशी खोचक टीका राऊत यांनी केली आहे. आधी अमेरिकन रशियाच्या दोन दिग्गज तेल कंपन्यांवर प्रतिबंधाची कारवाई केली. आता युरोपियन युनियनने रशियावर आर्थिक दबाव टाकण्याच्या उद्देशाने भारताच्या तीन कंपन्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. युरोपियन युनियनने या तीन भारतीय कंपन्यांवर कथितरित्या रशियन सैन्याशी संबंध ठेवल्याचा आरोप केला. संशयित सैन्याशी कथित संबंध ठेवण्याच्या मुद्द्यावरून गुरुवारी युरोपियन युनियनने जगभरातील पंचेचाळीस संस्थांवर बंदीची कारवाई केली होती. यात तीन भारतीय कंपन्या आहेत. युरोपियन संघाने प्रतिबंधाच्या आपल्या एकोणविसाव्या पॅकेज अंतर्गत या कंपन्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई केली आहे.
एक भीषण अपघात झालाय. प्रवासी बसला अचानक आग लागली आहे. या दुर्घटनेत वीस प्रवाशांचा मृत्यू झालाय. अजूनपर्यंत अधिकृत पुष्टी झालेली नाही. बसमध्ये चाळीस प्रवासी होते. बसने पेट घेताच दहा ते बारा प्रवासी उड्या मारून पळाले. घटनास्थळी बचाव पथक पोहोचलं आणि हैदराबादवरून बंगळुरूला जाणाऱ्या बसची एक बाईक बरोबर धडक झाली. बाईक बसच्या खाली अडकली आणि एक भीषण स्फोट झाला. त्यानंतर तत्काळ आग लागली. प्रत्यक्षदर्शींनुसार हा अपघात शुक्रवारी पहाटे तीनच्या सुमारास झाला. घटनेच्या वेळी परिसरात पाऊस सुरू होता, त्यामुळे रस्ता निसरडा झालेला. आंध्र प्रदेशच्या कुरनूल जिल्ह्यातील कुल्लूर येथे चिन्नाटेकूर गावाजवळ हा भीषण अपघात झाला. सोमवारी होणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेना निर्धार मेळाव्यात शिवसेना नेते, युवा नेते प्रमुख Aditya Thackeray bogus voting bomb फोडणार असल्याची माहिती आहे. दिल्लीत राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे सादरीकरण केलं, अगदी तशाच प्रकारे मुंबईतील मतदार यादीतील घोटाळ्याचं सादरीकरण आदित्य ठाकरे करणार आहेत. मुंबईच्या मतदार याद्यांतील घोटाळा सादरीकरणाच्या माध्यमातून आदित्य ठाकरे उघड करणार असल्याची माहिती आहे. मुंबईत शिवसेनेचे आदित्य ठाकरे यांच्या पुढाकाराने मतदार याद्यांची स्वतंत्रपणे छाननी केली असून त्यात प्रचंड घोळ असून तो कशा पद्धतीने करण्यात आलाय आणि आगामी महापालिका निवडणुकीत बोगस मतदान होऊ नये यासाठी काय खबरदारी घ्यायची याचं मार्गदर्शन आदित्य ठाकरे यांनी सोमवारी होणाऱ्या निर्धार मेळाव्यात करणार आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोपाचा एक नवा बॉम्ब टाकलाय. मुरलीधर मोहोळ महापौर असताना बढेकर बिल्डरची गाडी वापरत होते असा आरोप रवींद्र धंगेकरांनी केला आहे. तसेच पुरावा म्हणून पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा क्रिटा गाडीचा नंबरही रवींद्र धंगेकर यांनी दिला. बडेकर बिल्डर मुरलीधर मोहोळांचे पार्टनर असून जैन हॉस्टेलच्या लिलावात सहभागी असल्याचा दावा रवींद्र धंगेकरांनी केला. मुरलीधर मोहोळ यांच्या काळात कामाचे टेंडर एक ऐवजी पाच ते वीस वर्षांसाठी दिले असंही रवींद्र धंगेकरांनी सांगितलं.
पनवेल तालुक्यातील जावळे गावामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. तिथे एकाच घरातील पाच जणांनी सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला असून त्यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर चौघांवर नवी मुंबईतील एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहे. सामूहिक आत्महत्येच्या या प्रयत्नामुळे प्रचंड खळबळ माजली असून पनवेल हादरलाय. या प्रकरणी उलवा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तपास करत आहेत. मुंबईत आज एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. दिवसाढवळ्या झालेल्या या घटनेने सर्वसामान्यांना हादरवून टाकलाय. शुक्रवारी सकाळी काळा चौकी परिसरात दिवसाढवळ्या एक धक्कादायक घटना घडली. भर रस्त्यावर एक तरुणाने तरुणीचा पाठलाग करत तिच्यावर चाकू हल्ला केला असता नर्सिंग होम परिसरात ही घटना घडली. सदर तरुणी स्वतःला वाचवण्यासाठी नर्सिंग होम मध्ये शिरली. आरोपीने तिथेच तिच्यावर हल्ला केला. आरोपीने तरुणीवर चाकू हल्ला केल्यानंतर स्वतःचा गळा चिरून घेतला. त्यात त्या तरुणाचा मृत्यू झाला. तरुणी जखमी आहे. या दोघांची ओळख पटविण्याचं काम सुरू आहे. पुण्यातील गुंड निलेश घायवळची आणखीन एक चारचाकी कार पोलिसांनी जप्त केली आहे. ऊसाच्या शेतात ही चारचाकी कार लपवून ठेवली होती. अहिल्यानगरमधील जामखेडमध्ये असलेल्या एका गावात ही गाडी लपवून ठेवण्यात आली होती. ऐंशी पंचावन्न नंबर असलेल्या या गाडीला अशी नंबर प्लेट लावलेली होती. पुणे पोलिसांनी थेट जामखेडमधील खर्डा गावात जाऊन ही कारवाई केली. याआधी निलेश घायवळच्या पुण्यातील घरावर छापा टाकला होता. त्याची बँक खाती देखील गोठवण्यात आली आहेत. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आमने सामने आल्याचं दिसून येत आहे. रोहा शहरावर काही जण अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप करत माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचं नाव न घेता इशारा दिला. महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली काही स्थानिक कार्यकर्त्यांनी अलीकडेच शिंदे सेनेत प्रवेश केला होता. या पार्श्वभूमीवर तटकरे यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या रोहा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची तातडीची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनिकेत तटकरे यांनी जोरदार भाषण करत शिवसेनेवर निशाणा साधला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.